हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चुलीवरचा झणझणीत चमचमीत असा मटणाचा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहे. हा एकदम झणझणीत आणि चमचमीत असा मस्त झालेला आहे आणि झटपट आणि छान असा झालेला आहे. बघा, चुलीवरचा एकदम चविष्ट आणि छान असा झालेला आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे सर्वप्रथम 2 किलो मटण छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, हळद आणि मीठ. इथे मी 1.5 चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार इथे मीठ घालून घेणार आहे. आणि छान असं हे आपण मटणला छान असं लावून घ्यायचं आहे, हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे बघा व्यवस्थित असं मटणाला लावून घेतलेलं आहे. आता चुलीवर मटण बनवणार आहे, त्यासाठी इथे चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्याला आपण छान असं तेल घालून घेतलेलं आहे आणि साईडला आपण निरवा आणि तेल लावून घेतलेलं आहे बघा. आणि त्यामध्ये बारीक चिरून कांदा 5 ते 6 कांदे बारीक चिरून असे घालून घेतलेले आहेत. छान असा कांदा आपण परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण 5 ते 6 चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आले आणि लसूण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही घरी बनवलेली टाका किंवा रेडीमेड घातली तरी पण चालते. बघा, छान अशी आले लसूण पेस्ट छान अशी परतलेली आहे. आता त्यामध्ये जे आपण मटण हळद आणि मीठ घालून ठेवलेलं होतं ते आपण घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघा छान असं हे मटण आपण घालून घेतलेलं आहे सगळं आणि आपण हे छान असं कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघा व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. इथे बघा मटण छान असं 5 ते 6 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. बघा मस्त कलर बघा किती मस्त आलेला आहे. आणि यामध्ये 3 मोठे आकाराचे टोमॅटो असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेतलेले आहेत बघा. आणि टोमॅटो पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो पण छान असा आपण याच्यामध्ये घालून छान असा परतून घ्यायचा आहे बघा. अजून याच्यामध्ये आपण पाणी वगैरे काही घातलेलं नाही. बघा इथे छान असा टोमॅटो असा परतून घ्यायचा. टोमॅटो आपला परततोय तोवर आपण दुसऱ्या मसाल्याची तयारी करूया. इथे बघा मसाल्यामध्ये इथे मी 4 चमचे इथे मी तीळ घेतलेले आहेत, 8 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि अशा सुक्या खोबऱ्याच्या 2 मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत. आता जिरे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. जिरे छान असे भाजून घ्यायचे बघा. आणि इथे मी जिरे भाजून घेते तोवर बघा छान असे भाजलेले आहेत, मी काढून घेते बघा जिरे. आता इथे मटणामध्ये टोमॅटो छान असे परतल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडला बघा जिरे भाजलेले आहेत आणि इथे बघा तीळ पण छान असे भाजून घेतलेले आहेत. आणि टोमॅटो आणि कोथिंबीर टाकल्यानंतर बघा पाणी घातलेले नाही, त्यावर आपलं घरगुती लाल तिखट 2 मोठे चमचे घातलेले आहेत आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही, पाणी मटणाचंच त्याला पाणी छान असं सुटलेलं आहे बघा. हे छान असं लाल तिखट घरगुती घातल्यानंतर हे छान असं परतून घेतलेलं आहे. आणि हा मसाला आता छान असा भाजलेला आहे बघा. जिरं आणि तीळ तो पण आपण बारीक करून घ्यायचा आहे. बघा हे छान असं बारीक करून घ्यायचं आणि खोबरं पण मी बारीक चिरून घेतलेलं आहे. मसाला पण आपला छान असा वाटून झालेला आहे आणि जो तयार मसाला पण करून घेतला आहे तो पण आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा मसाला पण सगळा घालून घेतलेला आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे. बघा मसाला इथे छान असा परतून घ्यायचा आणि जेवढं पाणी हवं असेल तेवढं बघा वर पाणी छान असं परातीमध्ये ठेवून घालून घेतलेलं आहे आणि मटण छान असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला जसा घट्ट पातळ रस्सा हवा असेल तसं पाणी घालून शिजवून घ्या. छान असं बघा जेवढा रस्सा हवा होता तेवढं पाणी घालून छान असं मटण शिजवून घेतलेलं आहे. आणि इथं बघा मस्त असं झणझणीत चमचमीत असं मस्त चविष्ट असं चुलीवरचं मटण आपलं तयार झालेलं आहे. बघा छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि नंतर आपण हे दाखवलेलं आहे. बघा छान झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. छान असं कमी साहित्यात आणि छान असं मटण आपलं चुलीवरचं झालेलं आहे. कमी साहित्यात कमी वेळात मस्त असं मटणाचा रस्सा झालेला आहे. बघा मस्त अशी तरी आलेली आहे. कमी साहित्यात छान असं चविष्ट झालेलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.